काही ना काही सिद्ध्याबद्दल, काही ना काही विद्याबद्दल, कुठल्या ना कुठल्या उपायाबद्दल सांगत असतो. ध्यान असेल, धारणा असेल, tantra असेल, Mantra असेल, यंत्र असेल, काय Sadhna असेल, समाधी असेल, जे काय आहे त्या याच्याबद्दल तो सांगतो.
हां.
एक साधू असेल, संत असेल, गुरु असेल, भगत असेल, ज्याला जे माहिती त्या पद्धतीने तो सांगत असतो. आत्मसात केलं कुणी केलं का?
हं.
त्याचं प्रत्यक्षीकरण कोणाला झालं का?
हं.
का नाही होत? सांगण्यात आणि करण्यात जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे चार दहा लोकांना जमा करून सांगणं आणि स्वतः आत्मसात करून त्याचा सदुपयोग करणं यात फरक आहे. आत्मसात ज्याला होईल तो दहा जणांना ते शिकवल. हा, आता शिकवल्यानंतर ज्याला घ्यायचं नाही घ्यायचं त्याला आत्मसात होतं नाही होतं हा प्रश्न त्याचा आहे. जी जितकी त्याची इमानदारी असेल, जो स्वतःशी जितका एकनिष्ठ असेल, प्रामाणिक असेल, स्वतःशी पण प्रामाणिकपणा लागतो.
हां.
जर स्वतःशी प्रामाणिकपणा नसेल तर स्वतःच्या आत्म्याला आणि बुद्धीला तो तिथं छळच करतोय, कपट करतोय. म्हणजे व्यक्ती पहिल्यांदा स्वतः संगतीच कपटी असतो, स्वतः संगतीच तो छळ करतो. म्हणून आत्मविश्वास सगळ्यात महत्वाचा आहे. आणि आत्मविश्वास असेल तर तो व्यक्ती कार्यशील पण पाहिजे. कार्यक्षमता जर नसेल तर त्याला ही विद्या, सिद्धी, मंत्र आणि तंत्र त्याच्या काय उपयोगीचं नाही. पाठांतर करून परीक्षेला बसणं म्हणजे हा काय अभ्यास नाही. इथे पण विद्यार्थ्याला ते प्रयत्न करावाच लागत आहे, त्याला पण तेवढं राबवावंच लागतं. इथे पण आपलं त्याच पद्धतीने आहे.